नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. चला, आपला श्रावण महिना आता संपत आलेला आहे आणि बाजारात छानपैकी ओली बोंबील यायला लागलेत. तर इथे मी ओल्या बोंबलाची ग्रीन ग्रेव्ही करणार आहे. त्याच्यासाठी मी इथे हे पाच सहाशे बोंबील घेतलेले आहेत, ते या पद्धतीने मी साफ करते, ते तुमच्यासाठी शेअर केलेलं आहे. तर आता आपण बोंबील स्वच्छ साफ करून घेऊ, दोन दोन तुकड्यामध्ये कापून घेऊ. आणि या सीझरच्या मागच्या बाजूने आपल्याला असं साधारण घासून घ्यायचं, जेणेकरून काय खवले वगैरे असली तर निघून जातील. तर अशा पद्धतीने मी सगळे बोंबील हे साफ करून घेतलेत. आता हा जो पांढरा भाग आहे तो सुद्धा आपल्याला अगदी काढून टाकायचा आहे, कारण हा पारा आहे ना आपल्या पोटाला चांगला नसतो. तो सुद्धा सगळ्या बोंबलांचा मी काढून घेतलेला आहे आणि आता हे स्वच्छ धुवून बाजूला ठेवून घेऊया. आता वाटपाची तयारी. एक वाटी खोबरं घेतले ओलं, दोन चमचे धणे, एक चमचा जिरे, सात आठ लसणाच्या पाकळ्या, पाच सहा हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतली. नंतर बोंबील आपण बाजूला ठेवलेले, तिथे फोडणीत घालण्यासाठी कढीपत्ता घेतला आहे. अर्धा लसणाच्या पाकळ्या सालासकट ठेचून घेतल्यात, अर्धा चमचा हळद घेतली आहे, चवीनुसार मीठ, वरून घालण्यासाठी कोथिंबीर आणि ही भेंडी घेतली. तर ही भेंडी अशी छोटी छोटी असतात ना, आणि आता नवीन नवीन सीझनला येतात ती अशी घेतलेली आहेत. तुम्हाला किती घालायची तेवढी तुम्ही घालू शकता. तर आम्हाला तर याच्यातली भेंडी खूप आवडतात, तर मी इथेही दहा बारा भेंडी अशी घेतलेली आहेत कापून. आता आपल्याला काय करायचं आहे, हे सगळं वाटण आहे ना आपल्याला मिक्सरला अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे. तर कालवणात घालायला आपण इथे चिंच भिजत ठेवली आहे. तुम्ही कोकमाचा आगळसुद्धा वापरू शकता, पण या ग्रेव्हीला चिंचेच्या कोळाने छान चव येते. तर आता आपण कढई गरम केलेली आहे, तीन चार चमचे तेल घातलेले आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यात या लसणाच्या पाकळ्या अशाच ठेचलेल्या घालून घ्यायच्या आहेत. लसूण घातल्यावर आपल्याला त्याच्यात भरपूर असा कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता ह्या ग्रेव्हीमध्ये आवर्जून घालायचाच, कारण ह्याच्यामुळे ह्याची टेस्ट खूप छान येते. थोडा वेळ असं परतून घ्यायचं आहे. लसूण एकदम लालसर असा करायचा नाही, साधारण लालसर झाला की मग आपल्याला त्याच्यात भेंडी घालून घ्यायची आहेत. तर भेंडी घातल्यावर आपल्याला थोडा वेळ परतवायची आहेत. तर भेंडी जरा पावसाळ्यात असा जास्त ओलसरपणा असतो ना, भेंड्यामध्ये पाण्याचं प्रमाण जरा जास्त असतं, म्हणून हे भेंड्यातलं पाणी असं अंगावर आणि तेल फटाफट असं उडू शकतं, म्हणून आपण थोडा वेळ परतवायचे आणि लगेचच झाकण लावून ठेवून द्यायचे. तर आता मी भेंडी घालून झाकण लावून ठेवते, थोड्या वेळाने आपल्याला बघायचं आहे.
तर थोड्या दोन तीन मिनटांनी आपण भेंड्याचं झाकण काढून घ्यायचं आहे आणि पुन्हा भेंडी ढवळून घ्यायची आहेत. ही भेंडी आपल्याला आधी जराशी शिजवून घ्यायची आहेत, नाहीतर ती कालवणात ह्या कच्ची वाटतात, म्हणून आधी तेलावर चांगली परतून घ्यायची आहेत. तर आता ही भेंडी परतवलेली आहेत आपण. आता काय करायचं आहे, तर आता आपण हे वाटण केलेलं आहे ना ते घालून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता वाटण पण आपलं छान रंग आलेले आहे वाटणाला. तर याच्यात हळद जरा कमीच घालायची, जास्त हळद वापरायची नाही, याला नंतर खूप छान रंग येईल. तर आता आपण हे वाटण घालून घेतलेलं आहे ना ते थोडा वेळ अगदी परतवायचं आहे, अगदी जास्त असं त्याचं तेल सुटेपर्यंत त्याला परतवायचं नाही. तर आता आपण वाटण हे दोन तीन मिनटं परतवून घेऊ. आता आपण याच्यात अर्धा चमचा हळद घातलेली आहे. हळद घालून सुद्धा थोडा वेळ आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून ते घालून घेऊया. नंतर इथे अर्धा पेला मी जास्तीचं पाणी घातलेलं आहे. पाणी आपल्याला एकदाच व्यवस्थित घालून घ्यायचं आहे. आता आपलं हे कालवण चांगली उकळी येईपर्यंत असंच ठेवून द्यायचं आहे आणि नंतर बघायचं आहे. कालवणाला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण काय करायचं आहे, तर आपण हे अर्धा पेला चिंचेचा कोळ काढलेला ना तो घालून पुन्हा कालवण हे ढवळून घ्यायचं आहे. आपल्याला सतत असं ढवळत राहायचं आहे जेणेकरून आपलं कालवण कुठे फुटलं नाही जाणार. नंतर आपल्याला चवीनुसार याच्यात मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून पुन्हा आपल्याला याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. कुठेही झाकण न लावताना आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर आता चांगली उकळी आलेली, आपण आता बोंबील घालून घेऊया. आता आपण बोंबील घातलेत ना, आता अलगद चमचा असा खाली घालायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला एकदाच फिरवून घ्यायचं आहे. नंतर कढई हाताने अशी पकडून अलगद अशी फिरवून घ्यायची, जेणेकरून सगळ्या बाजूनी बोंबील व्यवस्थित फिरले जातील. आता आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला याला जास्त उकळवायचं नाही, तर लगेचच आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि अगदी पाच सात मिनिटांसाठी हे बोंबील बोंबीलचा रस्सा हा झाकून ठेवायचा आहे. आणि एक उकळी आली का आपल्याला लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर आता आपल्या बोंबलाच्या रसाला चांगली उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण गॅस बंद करून टाकायचा आहे आणि बोंबलाचं हे ग्रीन ग्रेव्ही आपल्याला खाण्यासाठी तयार आहे. एकदा अशी फिरवून घ्यायची आहे.
व्यवस्थित तुम्ही बघू शकता बोंबील छान प्रकारे शिजतात. जास्त वेळ बोंबलाचा रस्सा कुठेही उकळवायचा नाही. तर आपला हा बोंबलाचा हिरवा वाटपातला रस्सा खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर चवीला लागतो. आमच्याकडे बोंबील याच पद्धतीने मी बनवते, कारण मला हा हिरव्या वाटपातला रस्सा प्रचंड आवडतो. काय मग तुम्हाला आवडली की नाही हिरव्या रश्श्याची रेसिपी? एकदा करा तर नेहमीच कराल. मग करणार की नाही गरमागरम भाताबरोबर बोंबलाची ग्रीन ग्रेव्ही, ती पण भेंडी घालून अतिशय सुंदर लागते चवीला. तुम्ही नक्की नक्की ट्राय करा आणि रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात कॉमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि सरोज कुकिंग वर्ल्डला पुन्हा भेट द्या. रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.